सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न कर आज सकाळी बोलत असताना आमदारांवर हल्ले आणि खालच्या दर्जाचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यापासून हे सुरू झालेलं आहे असे मुक्ताफळ या संजय राजाराम राऊतनी उद्गारले आता गजनी झालेल्या आणि उद्धव ठाकरेचा ज्यांना इतिहास माहीत नाही तो ज्या अशा पद्धतीचा आरोप अन्य लोकांवर करू शकतो उद्धव ठाकरेनी शिवसेनेमध्ये असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी महत्वाकांक्षामुळे शिवसेनेतल्या किती स्वपक्षीय नेत्यांच्या गाड्या फोडायला लावल्या त्यांची घरं जाळायला लावली जिल्हा प्रमुख कांचे किती घर उद्ध्वस्त केले ह्याची यादीत आम्ही महाराष्ट्रासमोर देऊ शकतो कपटी आणि घाण्याळ्या राजकारणामध्ये पी डी कोणी केलं असेल कोणी केली असेल तर त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे म्हणून भारतीय जनता पक्षावर अशा पद्धतीची टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाचा पहिला इतिहास तपास किती शिवसेनेच्या स्वपक्ष नेत्यांना मारून टाकायचं सुपाऱ्या द्यायच्या त्यांचं घरे घर उद्ध्वस्त करायचे त्याचबरोबर त्यांना त्रास द्यायचा असे असंख्य उदाहरण उद्धव ठाकरेच्या संदर्भात आम्ही नावासकट देऊ शकतो म्हणून भारतीय जनता पक्ष कायदा सुव्यस्था स्वपक्ष आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्या आणि आमदारांच्या हल्ल्याचा आरोप तू आमच्यावर टाकू नकोस पहिल्या तुझ्या मालकाला गंगेमध्ये स्नान करायला सांग त्याचं पहिले कुंडली त्याचा पहिला इतिहास तपास आणि मग आमच्यावर बोलण्याची थोडी हिंमत दाखव बोला <coughs> ज्या पद्धतीने दाऊद इब्राहिम त्याच्या मुंबईच्या टोळ्या चालवतो चालवतो किंवा छोटा शकील टायगर मेमन हे मुंबईत अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवतात ता, किंवा चालवत होत्या त्याच पद्धतीने हे सरकार म्हणजे एक टोळी आहे आणि सध्याचा त्या टोळीचे प्रमुख दिल्ली मध्ये बसले आहेत संजय राऊत दाऊद आधुनिक मुंबईचा दाऊद किंवा दाऊदची प्रतिकृती आता मुंबईमध्ये उद्धव ठाकरेच्या नावाने दाऊद काम करतोय दाऊदच्या विचाराचे सगळे जिहादी ज्यांनी मुंबईला उद्ध्वस्त केले मुंबई मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवले मुंबई मुंबईमध्ये ड्रग्जचा आणि अन्य अमली पदार्थाचा व्यापार केला त्या सगळे ते सगळे आम्ही ऐकलं मातोश्रीवर उद्धव ठाकरेला शुभेच्छा देण्यासाठी यावेळी वाढदिवसाला तिथे होते म्हणून दाऊद आणि छोटा शकील चा आता तिसरा पार्टनर किंबवना बिझनेस पार्टनर ह्याचं नाव आता उद्धव ठाकरे म्हणतात तर ते चुकीचं ठरणार नाही म्हणून मुंबईमध्ये आज जे काही जिहादी अतिरेकी आणि ह्या लोकांच्या अंडरवर्ल्डच्या ऍक्टिव्हिटीज होत आहेत ते उद्धव ठाकरेच्या आशीर्वादाने चालले आहेत का हा प्रश्न विचारण्याची वेळ आता आलेली आहे मातोश्रीवर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेच्या वाढदिवसाला कोण कोण आले त्याच्यामध्ये किती अंडरवर्ल्डचे लोक होते किती गँगवारचे लोक होते किती अंमली पदार्थाचे डीलर होते ह्याचे थोडा तपास पोलिसांनी केला तर अर्धा अंडरवर्ल्ड तुम्हाला सत्तावीस जुलैला यावेळी मातोश्रीवर दिसला असत शिवसेना उद्धव ठाकरे मसाल चिन्हावर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व निवडणुका लढवेल या मसाल चिन्हाने महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या खुर्चीला लोकसभेला आग लावली असं संजय राऊतांनी जिहाद्यांच्या हातात मशाल चिन्ह देऊन हिंदू द्वेषांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आणि एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा अशा लोकांना घेऊन अगर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून अगर त्यांना वाटतं जिंकलं असेल तर राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी आणि देशद्रोही हे उद्धव ठाकरेंनी केलेले आहे उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता आम्ही तर आता हल्ली ऐकलेलं आहे शिव हे आता हिरव कलरचं बांधायला लागलेलं ला ला आहे उद्धव ठाकरे मातोश्रीवर थोडा जरा फोटो तपासा हल्ली काळात म्हणून स्वतःनी ज्याचा ज्याचा हिरवकरण झालेला आहे ना त्यांनी मशाल चिन्ह पहिलं कोणाच्या हातात दिलेलं आहे दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा आहे का याही बद्दल थोडा संजय राजेराव उत्तर द्यावं दिल्ली आणि गुजरातमधून महाराष्ट्राची सत्ता कंट्रोल केली जाते विरोधी आणि सत्ताधारी आमदारांवर हल्ले होत आहेत भाजप शासित राज्यात लोकशाही राहिलेली नाही असं संजय राऊत भाजप शासित राज्यात अगर लोकशाही राहिली नसती तर हा तिन्पट अजूनपर्यंत जेलमध्ये असता ह्याच्यासारखा भ्रष्टाचारी आणि महिलांना छळ करणारा त्यांनी आता मन मोकळी पद्धतीने उद्या सक, रोज सकाळी येऊन जसं मुक्तपण उधळतो ह्याला लोकशाहीत म्हणतात टीका ऐकून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रतिउत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि मैदानात उतरण्याची पण हिंमत आमच्याकडे आहे म्हणून लोकशाही काय असते हे भारतीय जनता पक्षाच्या शासनमध्ये जाऊन विचार आणि आणीबाणी काय असते हे जरा काँग्रेसचा शासित तू जाऊन विचार स्वतःच्या राहुल गांधीला विचार ते लोकांनी आणीबाणी लावण्यामध्ये गांधी परिवाराने पीएचडी केलेली आहे त्यांच्या आणीबाणी आणि काय असते लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांनी टीका केली आहे लाडक्या बहिणीची फसवणूक आहे दोन महिने निवडणुकीचे आहेत त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही असं संजय राऊत मग लाडकी बहीण योजना अगर फसवणूक असेल तर तुझ्या प्रत्येक उभाट्याच्या सैनिकाला जाऊन सांग की लाडकी बहीण योजनेचा फायदा तुम्ही घेऊ नका आज लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अर्धे उबाटाचे सैनिकांचे कुटुंब आहेत मग त्यांना तुम्ही काय सांगत नाही की लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका एका बाजूने लाडकी बहीण योजना व टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला यांचेच कार्यकर्ते त्या योजनेचा का लाभ घेत असताना दिसत म्हणून लाडकी बहीण योजना ला बंद करण्याचा का कार्यक्रम ह्या उभाटा आणि महाविकास आघाडी लोकांनी चालू ठेवलेला आहे पण ही योजना प्रत्येक माता भगिनीपर्यंत आमचं सरकार पोहोचवणार आणि ही योजना ऑक्टोबरच्या नंतर पण अजून प्रभावी पद्धतीने आम्ही राबवणार हे खुल्या डोळ्यांनी संजय राजाराम राऊत जेलमधून बघेल एवढं मी तुम्हाला सांगतो राहुल गांधी सरकारवर हल्ला करत आहेत मोदी शहा न सळो की पळो करून सोडले त्यामुळे राहुल गांधी व आमच्या सारख्याना कारवाईला सामोरं जावं लागतं असं जे राऊतांचं म्हणणं बरोबर जे हिंदू द्वेषी आहेत राहुल गांधी संसदेमध्ये बसून आमच्या देवी देवतांचा अपमान करतात हिंदू समाजाला नावं ठेवतात आणि त्यात राहुल गांधीची लाल करण्याचं काम हा बाळासाहेबांच्या स्वतःला सैनिक म्हणून करतो आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते आणि तिने राहुल गांधीच्या संसदेमध्ये हिंदूंच्या बद्दल भाषण ऐकलं असतं तर राहुल गांधीला कानफडीत मारण्याचं काम आमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं असत म्हणून पाहिलं बाळासाहेबांच्या सैनिक म्हणायचं स्वतःला बंद कर आणि मग राहुल गांधीचे गोडवेगा विधानसभेसाठी आता भाजपचे हिंदुत्वाचे कार्ड अधिक तीव्र होणार असं संजय राऊत म्हणतात आणि येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात भाजप अधिक आक्रमक होणार नव जी आर लँड जी आर पोर मुद्द्यावर भाजप अधिक आक्रमक होणार असं हो नक्की होणार कारण का हिंदुत्व हे आमचा प्राण आहे देशातल्या आणि प्रामुख्याने राज्यातला हिंदू ना अगर आम्ही आता या महाविकास आघाडीच्या वाल्यांकडून वाचवलं नाही तर महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातल्या हिंदूंना संपवण्याच्या तयारीमध्ये आहेत नियोजन आखलेलं आहे, नियो आहे जसं लोकसभेमध्ये या जिहाजांनी आपली ताकद दाखवली आणि हिंदूंना त्रास देण्याचा आणि डिवायचं सुरू केलेला आहे तुम्ही धारावीची घटना ही खूप शिकून जाणारी आहे जे भूमी जिहाद लँड विरोधात ज्या विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी आवाज उचलला त्या कार्यकर्त्याला खेचून थे मारण्याचं काम या जिहाजांनी केलं तिकडचा खासदार उघाटाचा आहे आणि नुसतं हिंदू समाजावर दगड नाही मारले पण तिकडच्या पोलिसांवर पण हल्ले केले म्हणून देश राज्यातल्या हिंदूंच्या बरोबर खंबीर पद्धतीने भारतीय जनता पक्ष उभा राहणार याच्यामध्ये काही दोन विचार नाही आणि आम्ही स्पष्ट आम्ही हिंदुत्वाबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आम्ही खुल्या मनाने हिंदू विकासासाठी संरक्षणासाठी एक महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा कवच कुंडल म्हणून काम करणार आहे उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितलं की आमचं हिंदुत्व आम्ही अजून सोडलेलं नाही परंतु आमचं हिंदुत्व हिंदु मुस्लिम समाजाने पण मान्य केलेलं आहे एका तरी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उद्धव ठाकरेला सांगून दे की त्याला गणपतीच्या आरती तो करण्यासाठी तो तयार आहे एखादरी मंदिरामध्ये जाऊन मुसलमान समाजाच्या जिहाद्यांना घेऊन उद्धव ठाकरे महाआरती करून दाखवावी मग मी मांडतो की त्याला मानणारे मुसलमान समाजाने हिंदुत्व स्वीकारले त्याला मानणारा जो मुसलमान समाज आहे त्याला मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानच मान्य नाही ह्या लोकांना आपल्या देशात आपल्या राज्यात शर्या कायदा लागू करायचा आहे आणि त्याच दिशेने हे काम करतायत आणि बळी पडण्याचं काम या उद्धव ठाकरेंनी के केलेलं आहे म्हणून त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलणं सोडून द्यावं आता इस्लाम आणि आता मस्जिदीमध्ये नमाज पडण्याचं सुरू करावं एवढा सल्ला मी उद्धव ठाकरेला देईल तर राहुल गांधींचं भाषण आवडलं नाही ना म्हणून राहुल गांधी ईडीची काढावीची शक्यता ईडी जर आली तर त्यांना चहा बिस्किट येईल असं राहुल गांधी यांनी म्हटलं म्हणजे देशामध्ये भ्रष्टाचार करायचा देशामध्ये पैशाची हेराफेरी करायची आणि त्याबद्दल अगर ईडी आणि या संस्थेने अगर तुम्हाला प्रश्न विचारलं तर मग अशा पद्धतीची भाषा करायची ह्यापेक्षा गांधी कुटुंबियांनी लोकांना लुटण्याचं काम बंद करावं भ्रष्टाचाराचं काम बंद करावं अगर तुम्ही भ्रष्टाचार त्या दिवशी करणार नाही तुम्हाला ईडी सीबीआय बद्दल बोलायची गरज भासणार नाही ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका